Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आपल्या प्रत्येकीकडे एक ना एक बनारसी साडी असतेच. ही बनारसी साडी आपण काही खास प्रसंग, लग्न कार्यात किंवा सणासुदीला आपण हमखास खूप हौसेने नेसतो. परंतु तुमच्याकडे जर बनारसी साडी नसेल आणि येत्या लग्न सराईला बनारसी साडी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही सध्याच्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या बनारसी साडींचे रंग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहिल्या नंबरवर आहे फ्रेंड्स हिरवी बनारसी साडी. बनारसी साडीचे सगळेच रंग खूप आकर्षक आणि सुंदर असतात, पण त्यातही हिरव्या गर्द बनारसी साडीचा रंग अगदी देखणा दिसतो. त्यामुळे तुम्ही हिरव्या गर्द रंगाची बनारसी साडी विकत घेऊ शकता. दुसऱ्या नंबरवर आहे फ्रेंड्स गुलाबी रंगाची बनारसी साडी. हिरव्या रंगासोबतच अशा पद्धतीचा रॉयल पिंक रंग तुम्हाला कोणत्याही खास प्रसंगी अगदी रॉयल लुक देऊन जाईल. तुम्ही पिंक रंगाची एखादी बनारसी साडी घेऊ शकता. तिसऱ्या नंबरवर आहे फ्रेंड्स मरून रंगाची बनारसी साडी. अशा पद्धतीची मरून रंगाची बनारसी साडी म्हणजे अनोख सौंदर्य. बनारसी साडीवर वेगवेगळ्या प्रकारचे बुटीक वर्क असतात. इतर रंगाच्या बनारसी साडींपेक्षा मरून रंगाच्या बनारसी साडीवर बुटीक वर्क अधिकच खुलून दिसते. चौथ्या नंबरवर आहे friends navy blue Banarasi sari. Navy blue Banarasi sari खूपच उठून दिसते. तुम्ही लग्न कार्यात किंवा खास प्रसंगासाठी अशा प्रकारची नेव्ही ब्ल्यू कलरची बनारसी साडी निवडू शकता. पाचव्या नंबरवर आहे फ्रेंड्स येलो बनारसी साडी. फ्रेंड्स, पिवळ्या रंगाच्या बनारसी साडीवर बुटीक वर्क अधिकच उठून दिसते. तुम्ही हळदी फंक्शनसाठी अशा प्रकारची बनारसी साडी निवडू शकता. सहाव्या नंबरवर आहे फ्रेंड्स पर्पल रंगाची बनारसी साडी. बनारसी साडीच्या वेगवेगळ्या रंगात डार्क जांभळा रंग तुम्हाला शाही आणि अगदी रॉयल लुक देईल. तुम्ही अशा प्रकारची जांभळ्या रंगाची एखादी बनारसी साडी घेऊ शकता. सातव्या नंबरवर आहे फ्रेंड्स ब्लॅक रंगाची बनारसी साडी. जर तुम्हाला एखाद्या नाईट पार्टीला ट्रेडिशनल लुक म्हणून साडी नेसायची असेल तर काळ्या रंगाची बनारसी साडी बेस्ट ऑप्शन आहे. आठव्या नंबरवर आहे फ्रेंड्स रेड बनारसी साडी. बनारसी साडीचा रंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या लाल रंगाची बनारसी साडी सगळ्या रंगात अतिशय आकर्षक दिसते. लाल रंगाच्या बनारसी साडीला मोठ्या प्रमाणात मागणी असते. नवव्या नंबरवर आहे फ्रेंड्स ग्रे रंगाची बनारसी साडी. सध्या बनारसी साडीच्या वेगवेगळ्या रंगात ग्रे रंगाचा शेडसुद्धा फार ट्रेंडिंगमध्ये आहे. दहाव्या नंबरवर आहे फ्रेंड्स वाईन रंगाची बनारसी साडी. लाल आणि मरून रंगाप्रमाणेच वाईन कलरच्या बनारसी साडीला देखील फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.